नमस्कार सर्वांना. तर मी मस्तपैकी आता पुरी आणि बटाट्याची भाजी बनवली. तर ते त्याच्यात इथं वाटाण्याची सुकी भाजी पण आहे आणि इथं बटाट्याची भाजी, इकडं पुऱ्या आणि इकडं काकडी आणि आपिल चिरून घेतले मस्तपैकी आणि इकडं आचार आहे छान छान असं. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया मस्तपैकी. नमस्कार सर्वांना. तर आज मी मस्तपैकी आता छान छान अशी बटाट्याची भाजी बनवणार आहे. तर बटाटे आता शिजवून घेतले ते मस्तपैकी आणि बटाट्याची भाजी आणि पुरी आजच्या जेवणात असणार आहेत मस्तच. आणि सकाळचा नाश्ता सगळा बनवून झाला आणि बाकीची कामं पण माझी सगळे आवरली. तर आता चला तर आता मग आता बटाट्याची भाजी आणि पुरी आता बनवते आणि वाटाण्याची सुकी भाजी पण मी बनवून घेतली. तर झटकीपट बटाट्याची भाजी बनवायसाठी मी आधी बटाटो कुकरमधनं एक शिट्टी करून घेतलं. असा अर्धवट कच्चाच बटाटो आहे आणि त्याच्यात कोथिंबीर टाकली आणि गाजर खिसून टाकले ती आणि आलं पण खिसून टाकलं, या हळद टाकली थोडी. तर असा आता बटाटो आता ठेवलाय आता वाटीत मस्तपैकी. तर इथे चिरून घेतलाय कांदा आणि मिरची दोन्ही पण मस्तपैकी. आता गॅस आता चालू केला आणि कडे पण तापली आता चांगले. आता मला पाहिजे तेवढं आता मी तेल ओतून घेते. आता बटाट्याच्या भाजीला पाहिजे तेवढंच तेल ओतते आता. तर तेल पण चांगलं तापलं, आता मोहरी टाकून घेते. तर जिरं मोहरीचा चांगला तडका दिला आणि कांदा आणि मिरची टाकून घेतली. तर बटाट्याची भाजी म्हटलं की वावा तर टाकलाच पाहिजे <laughs> पहिल्यांदा. तर आता वावा टाकून घेते आता. तर आता ह्या भाज्यामध्ये सगळं एकत्रच टाकून घेतलेलं आहे, सारखं हे हुडकायला ते हुडकायला नको म्हणून मी आधीच सगळं मिक्स करून घेतलंय. आता टाकून घेते आता मस्तपैकी आता. तर आता चमच्यानं हलवून घेते. तर सगळं आता मिक्स करून घेतलंय आणि हे अर्धवट कच्चा आता बटाटा आहे तो पण आता चांगला आता बारीक करून घेते आणि झाकून ठेवणार आहे आता 5 मिनिटं असंच. म्हणजे त्याला तेल पण सुटतंय आणि पाणी पण सुटतंय. मग जो बटाटो कच्चा राहिलेला आहे तो चांगला आता मिक्स करून घेते नंतर आता. तर असा जास्त कुकरमध्ये मी जास्त शिजवून घेतलेला नाही बटाटो. तर बराच उशीर झाला, आता भाजी शिजते आता आपली आता मस्तच. आणि तेलही सुटलेलं आहे आणि बटाटो पण चांगला खरपूस असा शिजला आहे. पुन्हा एकदा आणि सगळं मिक्स करून घेतली बटाट्याची भाजी मस्तच. वाव, कुणा कुणाला बटाट्याची भाजी आवडते आणि पुऱ्या. किती छान कलर पण आलाय आणि गाजर आलं थोडं थोडं टाकले ती आणि मिरची टाकल्या भरपूर अशी, वावा टाकलाय थोडा. बटाटो खाताना जड असतो पचत पण नाही, त्याच्यामुळं वावा टाकून घेतलाय असा.
तर आता मी पुऱ्या बनवते. तर आता चांगलं तेल मस्तपैकी आता लाटून लावून घेतलंय आता भरपूर असं, म्हणजे पुऱ्या फुगते त्या. तर थोडंसं पीठ टाकते, आपण चपाती लाटतो तसंच हलक्या हाताने आता चपाती गदगे असे चपाती लाटून घेते आता. तर बारीक बारीक अशा पुऱ्या मी नाही त्या केल्या, तर अशा आता लांबलचक आता चपाती करते आता. तर खूप छान अशा पुऱ्या होते त्या आणि फुगते त्या पण. तर पळपूट भरून मस्तपैकी आता चपाती लाटून घेते पहिल्यांदा. तर पीठ पातळ असल्यामुळं लगेच चपात्या सरकते त्या मस्तपैकी. तर आता हे टोपान घेतलंय आता डब्याचं, त्यांना आता पुऱ्या गोल मध्ये अशा करते आता. तर ह्या चपातीत एका आता तीनच पुऱ्या झाल्या त्या मस्तपैकी छान छान अशा गोल केल्या त्या, झटकीपट होऊन जाते त्या. तर आता दुसरा गोळा करून घेतला, आता चपाती लाटून घेते. आता चपाती लाटून घेतली, आता तेल लावते आता भरपूर असं आपण चपातीला लावतो तसं थोडंसं पीठ टाकते म्हणजे फुगते त्या. तर परत आणि चपाती अशा हलक्या हाताने आता लाटून घेते आता पटपट. तर मस्तपैकी अशी गोल गोल चपाती आता लाटून घेते आता. खूप छान अशी पळपूट भरून आता चपाती लाटून घेतली आता गदगे आता मस्तपैकी आता. तर आता मी पुऱ्या पाडते. तर पुऱ्या पण अशा जाडच आहेत त्या, लय पातळ पण नाही त्या, जाड असल्या की मऊ पण राहते त्या आणि खायला पण खूप छान अशा लागते त्या. आणि आता मी तेल पण ओतलंय आता, कडे पण आता आपले चांगले तापले आता. हे आता अशा पुऱ्या मी आता करून घेतले त्या छान छान पैकी आता. तर आता लाटेंब्या सगळ्या लाटून झाले आता. तर एक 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 आता पुरी आता मी तळून घेते. तर पुऱ्या पण आपल्या चांगल्या फुगते त्या आता. आणि गॅस कमीच ठेवलाय, नाही तर करपते त्या. तर मध्ये अशा दाबून धरले की पुऱ्या फुगते त्या मस्तच. तर खूप छान असा कलर आलाय आता पुऱ्याला पण, आणि फुगल्या त्या टम्म मध्ये अशा जाड जाड आणि गदगे असल्यामुळं फुगते त्या. आणि पातळ एकदम अशा लाटले की फुगत नाही त्या आणि कडक होते त्या, त्याच्यामुळं अशा जाड जाड लाटते आता मी.
मस्तच कसली भारी फुगली ही पुरी. टम्म सगळीकडं का तर तेल पण चपाती लाटताना मी लावलेलं होतं भरपूर असं आणि त्याच्यात पीठ टाकल्यामुळे अशा पुऱ्या फुगते त्या. कडने असं काट दाबले की पुऱ्या चांगल्या भाजून निघते त्या, नाहीतर अशा कडने काट त्याचं कच कच राहते ती. तर आता पुऱ्या पण आता तळून काढल्या त्या मस्तपैकी. आता या भांड्यात आता खाली पेपर आता ठेवून आता अशा उभ्या करून ठेवल्या त्या, म्हणजे तेल सगळं नितळून खाली जातं. त्याच्यामुळे मी आता या अशा उभ्या करून ठेवल्या त्या आणि तेल खाताना पण जास्ती लागत नाही हाताला असं. तर अशा नितळायला आता ठेवते आता मस्तपैकी आता. तर मस्तपैकी इकडं आता वाटाण्याची भाजी पण सुकी बनवल्या अशी लपथप. तर सोबत बटाट्याची भाजी सुकी आणि पुऱ्या.